नमस्कार. तर सोयाबीन तेजीमंदी रिपोर्ट आपण जाणून घेणार आहोत. सोयाबीन बाजारभाव वाढतील का? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सध्या स्थिती काय आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर बघितलं तर जे आंतरराष्ट्रीय बाजारात जे आहे सोया तेलाची आणि सोया पेंडाची जे आवक सध्या कमी आहे. मात्र एक गणित कळत नाही की बाजारभाव का वाढत नाही, कारण सोयाबीन तेलाचे बाजारभावसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत आणि एकंदरीत जर बघितलं तर जे मोठी आवक या ठिकाणी नाही तरीसुद्धा बाजारभाव वाढत का नाही असा सवाल सध्या तज्ज्ञांना पडत आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर सध्या राज्यामध्ये सोयाबीनला जर स्थिती बघितली तर जे बाजारभाव सध्या आपल्याला 4000पासून 4600च्या दरम्यान पाहायला मिळत आहे. एकंदरीत स्थिती बघितली तर जे कमीत कमी आपल्याला बाजारभाव सध्या 5000 6000 रुपये झाले पाहिजे अशी स्थिती तयार झाली पाहिजे. मात्र सध्या सरकारच्या अनागोंदी कारभारामुळे सध्या ही स्थिती आपल्याला पाहायला मिळत नाही. स्थिती जर बघितली तर पुढचे काही दिवस जे आहे आता सोयाबीनचे बाजारभाव याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, कमीत कमी बाजारभाव 6000 7000 रुपये झाले पाहिजे तर शेतकरी मित्रांना जे यातून मोठा नफा मिळेल. मात्र बाजारभाव 4000 4500तून फायदा जास्त होताना दिसत नाही. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव कमीत कमी 7000 रुपये झालेच पाहिजे. धन्यवाद.